इतिहासातला काळा दिवस आज घडतोय का याची भीती शिवभक्त म्हणून आम्हाला आहे. छत्रपती संभाजी महाराज हे या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेले आहेत. त्याचं कारण होतं की अनेक शिवभक्तांवरती खोटे दोन गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यामध्ये काही कार्यकर्ते होते नव्हते. याच बरोबरीने दुसरं कारण होतं, शिवभक्तांवर गुन्हे दाखल करणार असाल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा, ही छत्रपती संभाजीराजेंची भूमिका होती आणि तशा पद्धतीने विचारायला संभाजीराजे या ठिकाणी आले होते. जवळपास एक दीड तास ही सगळी चर्चा चालू आहे. संभाजीराजेंचा प्रश्न असा आहे त्यांना, जर तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करताय तर माझ्यावरही गुन्हा दाखल करा आणि माझ्यावर गुन्हा दाखल आहे का याचं उत्तर द्या. या ठिकाणी असणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे त्या उत्तरा त्या प्रश्नाला उत्तर नसल्यामुळं छत्रपती संभाजीराजेंनी स्वतःला या पोलीस स्टेशनमध्ये त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये थांबवून घेतलेलं आहे. जोपर्यंत मला उत्तर मिळत नाही तोपर्यंत ते या ठिकाणावर बाहेर न पडण्याच्या बद्दल याची साशंकता आहे. परंतु हा काळा दिवस आहे, मी आपल्याला सांगतोय. त्याही पुढे जाऊन या पुरोगामित्वाच्या बुरखा जो या कोल्हापूरने पांघरलेला आहे तो पुरोगामित्वाचा आम्ही सन्मान करतो, परंतु विशाळगडावरती जर टोकाचं अतिक्रमण होत असेल आणि त्या ठिकाणी अतिकारवाई अति म्हणजे दहशतवादी कारवाई जर होत असतील आणि त्या ठिकाणी झालेल्या प्रक्रियेनंतर जर कोणतरी छत्रपती संभाजीराजेंविषयी वेगळी भूमिका घेत असेल, संभाजीराजेंवरती तिथले खासदार असतील, पालकमंत्री असतील, अनेक राजकीय नेते मंडळी जर वेगवेगळ्या पद्धतीने टीका करणार असतील तर महाराष्ट्रातला शिवभक्त तुमच्या कोल्हापूरच्या राजकारणापायी हे खपवून घेणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये शिवभक्त म्हणून आम्ही सर्वजण वेगवेगळ्या पद्धतीने या गोष्टीचा निषेध करू.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.